कसा झळकतो हर्षाचा भिंग जो बाळा जो जो रे जो जो. कसा झळकतो हर्षाचा भिंग जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री पायान ओटा. खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट ग. पाचव्या दिवशी बोलली बाई, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा.
जमल्या या आया बाया, अंगाई गीत गाया. जमल्या या आया बाया, अंगाई गीत गाया. पाळण्यात आहे भाग्यवान, चिमणा गोरा गोरा, चिमणा गोरा गोरा, चिमणा आया बाया, अंगाई गीत गाया. जमल्या गोरा गोरा.
नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर मी कविता, सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि आजचा दिवस म्हणजे आजची संध्याकाळ सर्वांना शुभ मस्त जावो, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आता आम्ही भागवत कथेला जातो ना, तर आज म्हणजे कृष्ण जन्म झाला आहे काल, तर काल आहे आता, तर त्याच्यासाठी म्हणजे तिथं जेवण नाही करणार, म्हणजे तिथं पंगत नाही आज बरं का, तर सर्वांना घरून आणायला सांगितलं आहे कालासाठी जेवण. तर मग मी बघा मस्त असं स्वयंपाक बनवला आहे, मस्त बटाट्याची भाजी आणि पोळ्या चालवल्या आहे. तर तुम्हाला दाखवते. तर हे बघा मस्त अशी उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवलेली आहे आणि किती छान तरी पण आली बघा मस्त अशी. हे बघा त्याला असे आबडधोबड शेंगदाणे वाटून टाकले मिक्सरमध्ये आणि खूप छान लागते अशी उकडलेल्या बटाट्याची भाजी. कोथिंबीर टाकायची बाकी आहे.
तर हे बघा, मस्त अशी कोथिंबीर घेतली, कापली, धुतली. तर भागवत कथा खूप छान चालू आहे तिथं, खूप मस्त. नशिबाने आपण आपल्याला भागवत कथा ऐकायला भेटते. तर हे बघा, आता डब्यामध्ये घेते मी भाजी तिकडं न्यायला, भरून घेते डब्बा. तर हे बघा, डब्यात भाजी भरली आणि याच्यामध्ये चपात्या आता मी ठेवल्या आहे गुंडाळून. तर मी चालले घेऊन. आणि गरम पिशवीला काय होणार नाही ना गरम मुळे, का पेपर पेपर टाकला थोडासा पिशवी परत, कारण भाजी खूप गरम आहे. आणि ह्या चपात्या तिथला पण व्हिडिओ थोडासा मी दाखवणार आहे. चला.
राहू दे मन हे तुझ्या पदी राहू दे.
आलो आणि मरायचं नाही बाबा. हा, आता ती पातेले भरू द्या, यांना बसवा. कुठे गेल्या करारी? हा, असू द्या, ते ते राहू द्या तसं, मी करतो बरोबर. एक पाच मिनिटं मला माझं काम संपू दे, मी करतो बरोबर. यांना बसवा, बसवा खाली, मी करतो माझं. हा बस बसा. कॅमेरेवाले पोरं खाली बसा. खर्च आहे आमच्या पोरगा आहे, लोक म्हणतात दिलाय वशिला करून बाबांनी, नाही तर अन्यथा त्यांनी केलेलं काम खूप मोठा. म्हणजे आज आपलं भागवत महाराष्ट्रात पाहिल्या जात आहे. मानवा पंथात ब्रह्मदेवाचा गर्भहरण झाला, कृष्णाचा मात्र भरलं पातेलं एक, तीन भरले, नक्की कमी पडणार नाही. मावल्या कमी पडलं ना आपल्याच नावानं बोंब होणार, या बायांनीच कमी आणलं मग. आज संजीव भाऊचा संबंधच नाही, ते लफडच नाही कोणाचा, आता आपला आहे. उपाशी गेलं तर तुमच्या नावानं बोटं मोडत जातील. आता आम्ही नांदगावला कथा केली, मंडळी स्वस्थ दे नाही का संजीव भाऊ, आम्ही नांदगावला आता कथा केली आणि मग ती लोक फार हो, सहा सात हजार लोक यायची. ते म्हण बाबा गोंधळ होईल सर्व.
झालं. कृष्णनाथ आता त्या शिदोऱ्या स्वतःच्या हातानं कालवायला लागल्या. नामदेव नामदेव महाराज सांगतात, अहो चित्ती करीत विचार, आणि आकाशातली देव लोक वर्ण
आ आ आ
ही गवळी ही देवलोक विचार करायला लागली, ही गवळी पुण्यवान आहे. अरे एवढं भाग्य कुठं आहे रे बा आम्हाला, ज्या देवानं काला मोडावा आणि त्या काल्याचा प्रसाद आम्हाला मिळावा, ही देवलोक हेवा करायला लागते. एकासे युक्ती, हा युक्ती आपण करू की आपल्याला या प्रसाद मिळेल देवाचा. देवाचा प्रसाद मिळण्याकरता करण देवाचा देवानं देवाचा स्पर्श झालेला प्रसाद लक्षात घ्या, मिळण्याकरता भाग्य लागतं. कुणालाही प्रसाद मिळत नाही, अजिबात नाही. दुकानात घेऊन पेढे घेऊन खाल्ले म्हणजे तो प्रसाद नाही. हा, तो प्रसाद मिळण्याकरता भाग्य लागत असतो. म्हणून म्हटलं मायबाप हो, तुम्ही खरंच भाग्यवान आहात. तुम्ही तुम्ही दररोज महाप्रसाद भक्ती
आ आ
जेवणा झाली का कृष्णनाथासह ही गवळ्याची पोरं हात धुवायला यमुनेच्या त्या पांजलामध्ये येणार आहे. त्यांनी हात धुतले की आपल्याला ती उष्टान्नाची शीत मिळाल्याशिवाय राहणार नाही. देवलोकांनाही पटलं. नामदेव महाराज सांगतात, देवलोकांवर पाहावं किती वाईट वेळ आली. उच्चिष्टाचे नमिषे देवा जळी झाले मासे.
आ आ
उष्टान्नाचा का होईना पण प्रसाद आपल्याला मिळेल म्हणून देवांनी देवपण सोडलं, स्वर्ग सोडला आणि त्या यमुनेच्या जळामध्ये माशाच्या रूपात येऊन बसले. सांगत असे गोपाळा. कृष्णनाथाच्या लक्षात आलं, देवलोक हुशारी करून तिथे यमुनेत येऊन बसले. त्यांनी आपल्या मित्रांना सांगितलं, सवंगड्यांनो हे कळले घननिळा, सांगत असे गोपाळा. हे नाथ योगेश्वर वासुदेव नैवेद्य सामान्यपणे म्हणतात, आपण महानुभाव लोक त्याला उपहार म्हणतो. हा दाखवायचं काम चाललेलं आहे देवाला, कृष्णनाथाला तो अर्पण करायचं काम चाललेलं आहे. आणि मग हा आपल्याला जेवताना हा भोजनात प्रसाद मिळणार आहे. यानंतरचा देखना प्रसंग आहे आपल्याला नाटक गंमत पैठण्या बिठण्या. यानंतर लग्न झाल्यानंतर मग तो लग्नाचा सोहळा सुद्धा कालची थोडीफार कमी कमी पडलेला आहे आपल्याला काल, उद्या मात्र त्याची भरपाईच काढून टाकायची आहे आपल्याला. हा उद्या तेही राहील. आणि मग नंतर मग लग्नाचं जेवण, असा उद्याचा हा सोहळा आहे. दिशेनं सुरुवात झाली. राज दरबाराकडे निघाली, धावतच निघाली. तसा कंसाच्या पुढे असलेली आडवं होण्याकरता समोर आली आणि मल्लाचं आणि कृष्ण बलरामाचं युद्ध सुरुवात झालं. कृष्ण बलराम आता या मल्लांशी आता युद्ध करायला लागलेली आहे. एकामेकाला पराभूत करण्याकरता आणि एकामेकाचा प्राण घेण्याकरता जीवाच्या आकंठानं प्रयत्न करत होते. कंस मात्र विजयाच्या धुंदीनं अहंकार करत होता, मोठ्यानं हास्य करत होता. एका क्षणी कृष्णनाथानं कंसाच्या हृदयावर जोरानं टोला मारला आणि कंस उताना पडला. धावणाऱ्या कृष्णानं कंसाच्या छातीवर बसलाय, उजव्या हाताची मुठ्ठी केली, उगारली. सज्जनो, कंसाच्या कृष्ण कुठं बसला होता? कर कृष्ण कुठे बसलेला होता? कृष्ण तर हृदयस्थानावर बोललं पाहिजे. बघा ना मरणाचं काय वर्णन आहे. हा कर्ण त्या कंसाचं मरण कसं आहे? आपण सर्वांनी बोट मारली मोडली, त्या कंसाचं मरण कसं आहे? पण कंसाचं मरण बघा काय देखणं आहे. इतना तो कर
जब प्राण तन से निकले
डोळ्यासमोर असली पाहिजे. इतना तो करना स्वामी,
तो करना स्वामी,
जब प्राण तन से निकले. हे परमात्म्या, माझ्या मृत्यूच्या वेळेला माझी मुलगी, मुलगा, बायको, पोर सोर कुणी नको आहे. असलास ना तू उभा राहा, माझ्या मरणाच्या वेळेला तू उभा राहा.
श्री गंगा जी का तट हो हो जब प्राण तन से निकले.
कृष्ण कुणालाही मारत नाही, कृष्ण उद्धार करत असतो आणि कंसाचा उद्धार झालाय. हे कृष्ण गोविंद हरी मुरारी.
हे नाथ योगेश्वर वासुदेव.
सज्जनो, त्याला म्हणतात भाग्य. उद्या मात्र श्रीकृष्ण रुक्मिणी करते थांबा, उद्या कृष्ण रुक्मिणीचा विवाह समारंभ आहे. उद्या कृष्ण रुक्मिणी राहतील, वराडी राहील, अगदी वरमाय वरबाप राहील, घोडं राहील.